मित्रांनो नमस्कार. सध्या छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरती जो चित्रपट बनला आहे छावा, त्याच्या अनुषंगाने अनेक चर्चा आपण माध्यमांमध्ये पाहतोय. अनेक इतिहासाच्या संदर्भांचं खरं काय खोटं काय, शिर्केनीच नेमकं छत्रपती संभाजी महाराजांना पकडून दिलं का, का त्याच्यामध्ये अजून काही वेगळे अंग होते, या पद्धतीची चर्चा आपण सगळीकडे माध्यमांमध्ये पाहतो आहोत. अनेक वेगवेगळ्या लोकांच्या मुलाखती, इतिहासकारांच्या मुलाखती, कादंबरीकारांच्या मुलाखती ह्या माध्यमांमध्ये वेगवेगळ्या पत्रकारांकडनं आणि वेगवेगळ्या न्यूज चॅनल्सकडनं घेतल्या चाललेल्या आहेत. तसंच यूट्यूबवरती पण जे कोणी आपले स्वतःचे चॅनल्स चालवतात त्याही मंडळीकडनं अनेकांच्या मुलाखती घेतल्या चाललेल्या आहेत. मग त्यात खरं किती खोटं किती, शिर्केंचेही वंशज काही पुढं आलेत की या गोष्टीला या घटनेला शिर्के जबाबदारच नाही आहेत, अशा पद्धतीचा दावा त्यांच्याकडनंही करण्यात आलेला आहे. आणि मग शिर्के कुटुंबियांनी तर त्याच्या पुढं जाऊन, म्हणजे आता जे त्यांचे आत्ताचे हयात असलेले जे त्यांचे वंशज असतील की रायगडच पूर्वी आमच्या ताब्यात होता, अशा पद्धतीचं एक धारिष्ट्याचं वक्तव्य पण त्यांनी केलं. म्हणजे शिर्केंना छत्रपतींपेक्षा मोठं दाखवण्याचा एक केविलवाना प्रयत्नही त्यांच्याकडनं झाला. आणि मग काही मंडळी अशाही पद्धतीने पुढं आली, त्याला मग एक जातीवादाचाही अंग आहे की शिर्के जबाबदार नसून काही ब्राह्मणवादी जे लोक आहेत किंवा काही ब्राह्मण मंडळी जी त्यावेळेसची होती त्यांनी कुठंतरी टीप दिली. मग काही फ्रेंच लोकांचेही दाखले त्याच्यामध्ये मध्ये आले. म्हणजे असा अनेक पद्धतीने अनेक वेगवेगळ्या मार्गाने या गोष्टींचा उहापोह सध्या माध्यमांवरती होताना आपल्याला दिसतो आहे. आपण पाहतो आहोत, आपण ऐकतो आहोत. मग आपलेही तर्क कुठंतरी कामाला लागतात की खरंच काय घडलं असेल का. मग मराठा समाजाच्या लोकांना असं वाटतं की ब्राह्मणांनी मराठ्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला, किंवा वेगवेगळे बरेच विषय त्याच्यामध्ये सध्या चर्चेला जात आहेत. इतिहासामध्ये डोकावून पाहण्याचा एक प्रयत्न या माध्यमातून केला जातो आहे. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की इतिहासामध्ये फार रमू नका, फार डोकावून पाहू नका. जुनी एक म्हण आहे की वारकाचा उकंडा जर आपण उकरला तर त्यातनं फक्त केसच निघतात. ही म्हण तुम्ही अतिशय चांगल्या अर्थाने घ्या बरं का, कारण की म्हणी कोणत्याच वाईट नसतात. तसा आपला इतिहास असतो. आपल्या इतिहासामध्ये जेवढं आपण त्याला उकरत जाऊ तेवढं त्याच्यामध्ये तर्काच्या शिवाय दुसरं काहीच निघत नाही. म्हणजे आपण जसं ते केस निघतात असं म्हटलं जातं त्या म्हणीमध्ये, तसं इथं फक्त तर्क निघतात. असं असेल का, तसं असेल का, असं झालं असेल का, तसं झालं असेल का, हे सगळे तर्क असतात. याच्यामध्ये वस्तुस्थिती फारशी कुणाला प्रत्यक्षपणाने खऱ्या अर्थाने माहितीच नसते. प्रत्येक जो कादंबरीकार असतो, प्रत्येक जो इतिहासकार असतो, तो कुठले तरी जुने दाखले घेतो, बखरी घेतल्या जातात आणि त्याच्यावरती एक वस्तुस्थितीजन्य भूमिका किंवा काय घडलं असेल हे मांडण्याचा प्रयत्न आम्ही करतोय असं ते म्हणतात.
पण तो खरं कुणालाच माहीत नाही. न हे इतिहासकार, न हे कादंबरीकार, न तुम्ही ना आम्ही, कुणीच त्या काळामध्ये त्या युगामध्ये नव्हतो. काय घडलंय आपल्याला कुणालाच खरं माहीत नाही आहे. आपण कादंबरीकारांनी आणि इतिहासकारांनी मांडलेल्या तर्कावरती परत आपला तर्क आपण मांडायला सुरू करतो. त्याच्यामध्ये व्यर्थ चिंतन होतं असं माझं मत आहे. त्याच्यामधून बाहेर काहीच निघत नाही. व्यर्थ चिंतन ह्या शब्दाचा अर्थ आपल्याला कळत असेल की उगीच व्यर्थ, म्हणजे चिंतन करावं तर ते कारणी लागावं, व्यर्थ जाऊ नये. आता जे काही आपलं चाललेलं आहे हे याला मी व्यर्थ चिंतन म्हणतो. त्याच्यामध्ये हातामध्ये आपल्या मोबाईल आहे, समाजमाध्यमं आपल्याला उपलब्ध आहेत, व्हॉट्सॲप आहे, फेसबुक आहे, यूट्यूब आहे, मग त्याच्यावरती चालूच राहतं काही ना काही, काही ना काही, काही ना काही. आपण त्याच्यामध्ये किती वेळ द्यायचा, किती रमायचं हे आपण ठरवलं पाहिजे. कारण याच्यापैकी कुणाचं नेमकं खरं मानायचं आणि कुणाचं नेमकं खोटं मानायचं हे आपण निष्कर्षाला आपण येऊ शकत नाही. परंतु इतिहासामध्ये ज्यावेळेस आपण रमतो त्यावेळेस आपला वेळ मात्र निश्चित त्याच्यामध्ये जात असतो, हे पण तेवढं सत्य आहे. इतिहासामध्ये रमायचं नसतं, इतिहासापासून धडे घ्यायचे असतात, इतिहासापासून प्रेरणा घ्यायची असते आणि आपल्या आजच्या वर्तमानामध्ये जगायचं असतं आणि आपलं भविष्य घडवायचं असतं. याला जीवन म्हणतात. आपण परत एकदा मी आपल्याला सांगतो, इतिहासामध्ये रमायचं नसतं, इतिहासापासून धडे घ्यायचे असतात, इतिहासापासून प्रेरणा घ्यायची असते, आपल्या वर्तमानामध्ये जगायचं असतं आणि आपलं भविष्य घडवायचं असतं. नेमकं हेच छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं होतं. ते इतिहासात रमले नाहीत. इतिहास हे प्रेरणा घेण्यासाठी आहे, इतिहास हे दुसऱ्याला दोष देण्यासाठी नाही, कुणाच्या तरी उणिवा काढण्यासाठी नाही. इतिहास ही फक्त प्रेरणा घेतली पाहिजे. नेमकी तीच प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतली. त्यांनी कुणालाही कधीही दोष दिला नाही. त्यांनी कधीही निजामशाहीला दोष दिला नाही, कधी त्यांनी आदिलशाहीला दोष दिला नाही. मुघलशाही तर फारसा त्यांचा तोपर्यंत संबंधच आला नव्हता, परंतु त्यांनी त्यांना दोष देत बसले नाही. त्यांनी त्यातनं धडा शिकला, त्यांनी त्यातनं प्रेरणा घेतली आणि स्वराज्य निर्मितीच्या कामाला लागले. म्हणजे त्यांनी धडा घेतला इतिहासापासनं, ते इतिहासापासनं त्यांनी शिकले, त्यातनं प्रेरणा घेतली आणि त्यांनी वर्तमानामध्ये जगले की मी आज काय करू शकतो, आणि त्यांनी आपलं भविष्य घडवलं. नेमकं हेच आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. मी पाहतो आपण अनेकदा आपल्या इतिहासामध्ये खूप रमतो आणि त्याचीच मग चर्चा, मग असं झालं, मग तसं झालं, मग हिने असं करावं का, मग त्यांनी तसं करावं का, हे सगळं करून काय साध्य होणार आहे? आपला आज, आपलं जे वर्तमान आहे हे कसं घडणार आहे आणि आपलं भविष्य कसं घडणार आहे त्याच्यामधून नाही घडू शकत. मला सांगा, आपण मागे वळून पाहत, म्हणजे सतत मागे वळून पाहत आपण कधी पुढं जाऊ शकतो का? नाही. आपल्याला जर पुढं जायचं असेल तर आपल्याला पुढंच पाहावं लागेल आणि जी प्रत्येक पाऊल आज आपण टाकतोय ते नीट पडेल याची काळजी घ्यावी लागेल. आपण जर मागं पाहत जर पुढं चालत राहिलो तर कशाला तरी धडकू आणि पडू, हे मी तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही, तुम्हाला ते सगळ्यांना माहिती आहे.
आज आपण काय करतो, तर आजचं आपलं पडणारं प्रत्येक पाऊल हे योग्य पद्धतीने पडेल, तिथं आपण कुठेही अडखळणार नाही, आपण पडणार नाही, आपल्याला इजा होणार नाही, याची काळजी आपण आजमध्ये घेत असतो. आणि ती काळजी आपण घेतल्यामुळे आपला जो भविष्याचा प्रवास आहे तो न अडखळता, न कुठं पडता, न कुठं आपल्याला इजा होता अतिशय चांगल्या पद्धतीने होतो. जे आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये करतो तेच आपण इतिहासाच्या बाबतीत केलं पाहिजे. आपण आपल्या आजमध्ये, आपल्या वर्तमानामध्ये जगलं पाहिजे. याच्यामध्ये आपण चांगल्या पद्धतीने, योग्य पद्धतीने सावधगिरी बाळगत पावलं टाकली पाहिजेत, जेणेकरून आपलं भविष्य चांगल्या पद्धतीने घडेल. परंतु नेमकं आपण तेच करत नाही. आपल्याकडे मला असं वाटतं कधी कधी की खूप रिकामा वेळ असतो, म्हणून आपण या सगळ्या गोष्टींमध्ये रमतो. आता छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीत ज्यांनी ज्यांनी जे जे काही केलं असेल ते त्यांनी करावं, करू नये, नेमकं काय करावं हे आपल्या हातामध्ये आहे का? नाही. ते सगळं त्यांचं करून झालं आहे, घडून झालं आहे. आपला जो काल असतो ना, काल तो मृत असतो, तो परत निर्माण होऊ शकत नाही, तो परत पुनर्जीवित होऊ शकत नाही. आणि आपला जो आज आहे हा खूप लवकर काल होणार असतो. काळ पुढं सरकतोय ना. आपला वर्तमान हा आपला भूतकाळ होणार आहे आणि आपलं भविष्य हे आपलं वर्तमान काळ होणार आहे. त्याच्यामुळे आपण जगायचं कशात आहे, तर ना भविष्यात ना भूतकाळात, आपण आपल्या वर्तमानात जगलं पाहिजे. आणि जो माणूस आपल्या वर्तमानात नीट जगतो त्याचंच भविष्य उज्ज्वल राहतं, हे आपण कायम लक्षात ठेवा. त्याच्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीत जे काही ज्यांनी कुणी केलं असेल, शिर्के असतील, मोहिते असतील, अजून कोणी लोक असतील, जे काही अनेक लोक त्याच्यामध्ये दावे करतायत आणि अगदी त्या क्रूर, निष्ठूर, अमानवीय औरंगजेबाने जे काही त्यांच्यासोबत केलं तेही केलेलं असेल, हे सगळं घडून गेलेलं आहे, हे बदलणार नाही. याच्यातनं आपण धडा घ्यायचा, शिकायचं, याच्यातनं आपण प्रेरणा घ्यायची आणि आपलं वर्तमान आपण नीट जगायचं, जेणेकरून आपलं भविष्य हे चांगलं होईल. त्याच्यामुळे एकमेकावरती दोषारोपण करून शेवटी बघा, माध्यमांना 24 तास त्यांचे चॅनल्स चालवायचे, त्यांना वेगवेगळे विषय लागतात. समाज माध्यमं ही व्यावसायिक आहेत, ज्याला जास्त व्ह्यूज येतात त्याला पैसे मिळतात. फेसबुकला त्याचा धंदा करायचा आहे, त्याचं फेसबुक सतत चालू ठेवायचं आहे. व्हॉट्सॲपवाल्याला त्याचा धंदा करायचा आहे, त्याला ते व्हॉट्सॲप सतत चालू ठेवायचं आहे. आपल्याला आपलं काय चालू ठेवायचं, आपल्याला आपल्या आयुष्याला जे काही वेळ आपण त्या ठिकाणी देतोय तो वेळ आपल्या जीवनाला चांगलं करण्याच्या दृष्टीने कसा सत्करणी लागेल याच्यासाठी आपण खर्ची घातला पाहिजे. लोकांच्या करमणुकीसाठी, त्यांच्या फायद्यासाठी, त्यांच्या व्यवसायासाठी आपण आपला किती वेळ द्यावा याच्याबद्दलचा सुद्धा कुठंतरी थांबून आपण विचार केला पाहिजे. आपण नेमकं ते केलं पाहिजे जे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. ते आपला वेळ रिकामा असं कुणालाही कोणत्याही गोष्टीसाठी देत बसले नाही. ते जगलेला प्रत्येक क्षण त्यांनी सत्करणी लावला, स्वतःच्या आणि स्वराज्याच्या प्रगतीसाठी लावला, स्वराज्य घडवण्यासाठी लावला, तुमचं आमचं जीवन स्वाभिमानानं जगावं याच्यासाठी लावला. आणि तेच नेमकं आपण केलं पाहिजे. ही माध्यमं, ही समाज माध्यमं, हे यूट्यूब चॅनल्स, हे टीव्हीचे चॅनल्स, हे फेसबुक, हे व्हॉट्सॲप, हे इंस्टाग्राम, हे जे काही आहे ना, हे स्वतःचा व्यवसाय करतात. आपल्या वेळ खर्ची घालून त्यांचं भांडवल काय माहिती का तुम्हाला? आपला वेळ. आपला वेळ हे त्यांचं भांडवल आहे आणि त्या भांडवलाच्या जीवावर ते पैसे कमवत आहेत. आता आपण ठरवायचं आहे की आपण आपला वेळ कशासाठी द्यायचा. आणि परत शेवटी विनंती करतो, कृपया इतिहासात रमू नका. फार वेळ त्याला तुम्ही देऊ नका. फार त्याच्यावरती चर्चा, उहापोह, मग कोण खरं कोण खोटं या भानगडीत पडू नका. त्याच्याने काहीच बदलणार नाही आहे. जे घडायचं आहे ते घडून गेलं. आता आपल्याला जे घडवायचं आहे त्याच्यासाठी आपण वेळ दिला पाहिजे. आणि नेमकं छत्रपती शिवाजी महाराजांनी हेच केलं होतं. धन्यवाद.